Hi guys, welcome to back my channel. कशा आहात तुम्ही? आशा करते मस्त असाल आणि मस्तच राहा. आज आमची सकाळ अशी काही होती. सकाळी उठले, मस्त रेडी झाले. रेडी म्हणजे व्हायचीच होते मी, आधी मुलांचंच आवरलं आणि आंघोळ वगैरे आरूला घातली, अक्षूला घातली. आणि संडेचा दिवस म्हटला की हेअर वॉश वगैरे मीच करून देते अक्षूला, कारण पूर्ण हप्ताभर केस वॉश केल्या जात नाही स्कूलमध्ये. ज्या दिवशी सुट्टी असली त्याच दिवशी मस्त तिला मग वॉश वगैरे करून देते. आणि नंतर दोघींनाही रेडी करायला घेतलं. अक्षू म्हटली, मम्मी आज मी रेड घातलं, आरूलाही रेड घाल. दोघी पण आम्ही रेड रेडच होऊन जातो आहे. आणि रेड कलरचे बो पण घेऊन आली. म्हटलं दोन मस्त त्यांना चुट्या घालून देते. आणि आरूला मी रेडी करायला घेतलं आणि मस्त तिला रेड बो आणि रेड फ्रॉकनी दोन चुट्या घालून दिल्या आणि तिला रेडी केलं. आणि नंतर पण अक्षूला रेड बो लावून मस्त दोन चुट्या घालून दिल्या आणि दोघींनाही रेडी केलं. मधी लुडबुड आरूची आणि अक्षूची सुरूच होती. आमची आरू फार बदमाश झालेली आहे, म्हणजे ती ऐकती आणि शांत पण बसते. बघा ना किती शांत बसती, कोणाला वाटेल की ती शांत पोरगी आहे <laughs> पण <laughs> असं नाही आहे. अक्षू लहान आहे तर सगळं काही ऐकून घेते. आणि आरूचं कसं आहे, थोडेफार जिद्दीपणा करते, पावडर काय घेईल, तोंडाला काही लावन आणि मधी मधी काही करण. हे बघा कशी पळत राहते. तिला खूप म्हणजे असं बसून घ्यावं लागतं, बस आरू बस आरू, तेव्हा कुठं ते काम पूर्ण होतं, तेव्हापर्यंत होत नाही.
आणि अक्षूचं चाललं होतं, मम्मी आधी मला रेडी कर, तिलाच कशाला घेते. म्हटलं ती छोटी आहे, आता बसली, नंतर काही मग बसणार नाही, तर आधी मग मी तिलाच रेडी करून घेते. बघा ती तयार झाली <laughs> आणि लगेच पडापडी तिची सुरू होती. मग मी अक्षूला घेतला आणि अक्षूच्या पण मस्त छान वेण्या घालून दिल्या.
पावडरचा डब्बा म्हटलं तर फार जास्त प्रमाणात फेवरेट आहे. अक्षूला मी पकडून आणलं आहे, कारण अक्षू पडून गेली होती. म्हटली मम्मी आता मी नाही करत. अक्षू पण फार जिद्दी आहे आणि तिला पावडर असते ना की आरू काय करते, हातावर पावडर काढते आणि चेहऱ्याला दुसऱ्यांच्या लावून देत राहते. हे बघा आता ही पावडरचा डब्बा घेईल आणि आपल्या चेहऱ्याला लावून देईल. पावडर दिसलं की नुसतं नास करणं येतं. आणि मग तीच पोरीने सू करून ठेवली. मग ती सू म्हटलं पुसून वगैरे घेते, पुसून घेतली. हे बघा पावडर कशी घेते आणि चेहऱ्याला आपल्या लावून देते.
जा इकडे जा. आई पण चॉकलेट देते तुला. आई बेटा. हा मध्ये आलो तुझ्या वेण्या तुला काय आहे? तुला तर मस्त मस्त ना. पावडर लावते का रो? ती पावडर लावते बाबा.
दोघी पण रेडी झाल्या आणि आरूला मी बाहेर गाडी काढून दिली. तिला म्हटलं, अक्षू, थोडा वेळ तिला खेळव, तेव्हापर्यंत माझे कामं तरी होऊन जातात, नाही तर मध्येच दोघीची लुडबुड सुरू राहते. आणि राणा किंवा अक्षू दोघं पण तिला बऱ्याचपैकी सांभाळून घेतात, तेव्हापर्यंत माझे काम होऊन जातात. आणि आरूला घरापेक्षा जास्त बाहेर लागतं आहे. माझे कपडे वगैरे धुवून झाले, मशीनला मी पिळायला लावून दिले होते. सुकून झाल्याच्यानंतर वर नेऊन सुकायला घातले. फरशी बाकी होती, फरशी पण मस्त पुसून घेतली. दोन तिन्ही रूम मस्त अशा छानपैकी क्लीन करून घेतले. चला तर मी पण तुम्हाला काही बोर करत नाही, पटकन आपली कामं करून घेते. नंतर सगळे काम आवरल्याच्या नंतर मोकळ्या वेळेत आरूला घरात घेऊन आले आणि थोडंसं बसले. आरूला म्हटलं, याचं काय करावं लागतं गं, हां, सेल्फी कशी काढावी लागते? तर आरू बरोबर सांगते की मम्मा, अशी सेल्फी काढावी लागते. आपण जशी कृती केली ना, घरात मुलं सेम तसंच करतात. हां, ती पण वरवर ती जे स्टिक आहे ना, मोबाईल स्टिक घेऊन जाते. आणि नंतर दुपारी उरलेल्या वेळात लोकमतचे जे कात्रण आजकाल पेपरमध्ये येतात, मुलं चिटकवतात, ते मी कापायला घेतले. आणि तेच काम मीच घरी करते. <laughs> मुलं फक्त घेऊन येतात आणि जो रिकामा वेळ राहतो ना माझा, मग मी त्या वेळेमध्ये हे कात्रण कापून त्याला चिटकवून देत राहते. आणि मी एक रेसिपी बघितली होती, गव्हाच्या खपल्यांची खीर.
तर मग म्हटलं खपली गहू तर नव्हते माझ्याकडे. ते पल्लवी ताईंच्या ज्या रेसिपी शेअर करतात त्या त्या व्हिडिओ पण टाकतात यूट्यूबवर, त्यांच्याकडूनच मी ही रेसिपी बघून घेतली होती. म्हटलं चला आपण पण ट्राय करा. खपली गहू नव्हते, मग जे माझ्याकडे साधे गहू होते ते गहू घेतले मी, स्वच्छ धुवून घेतले, थोडा वेळ भिजू घातले आणि नंतर कपड्यामध्ये असे गुंडाळून ठेवले आणि 5-10 मिनिट थोडं झाल्याच्यानंतर त्याला असे सुकू घातले, जसं आपण शेवयाला गहू ठेवतो आहे ना त्याच प्रकारे. आणि मिक्सरच्या भांड्यातून गहू मस्त बारीक असे जाडसर सोजी जशी राहते ना तशा प्रकारे काढून घेतले आणि त्याला असं चाळून आणि पाकडून घेतलं. त्याच्यावर जे काही असं कोंडा असं चरबटल्यावानी राहतं, तुम्ही काय म्हणतात मला नाही माहिती, पण प्रत्येकाची आपापली भाषा वेगळी राहते, प्रत्येकजण त्याला बरंच काही वेगळं म्हणतात आणि मी त्याला <laughs> कोंडा म्हणून म्हणते. ते मी वरचा सगळे म्हणजे ते काढून घेतलं आहे आणि नंतर पाणी उकडायला ठेवलं होतं गहू. मग म्हटलं की तेव्हापर्यंत बाकीचे स्वयंपाक वगैरे होतो आहे, भाजी वगैरे तेव्हापर्यंत शिजायला घालायचं, म्हणून कुकरमध्ये गहू जे बारीक काढले होते मिक्सरमधून ते मी टाकून घेतले. थोडंसं मीठ टाकलं, म्हटलं सपक नको लागायला, आणि थोडंसं तेल टाकलं आणि जे पाणी मी बॉईल करून घेतलं होतं ते पाणी टाकलं आहे आणि त्याला मी उकडायला म्हणजे शिजायला ठेवून दिलं. मस्त 10-15 सिट्ट्या निघू द्यायच्या, म्हणजे गहू पण एक एक दाणा एकदम सॉफ्ट आणि चांगल्या प्रकारे शिजला जातो. पण माझ्याकडे एक मिस्टेक झाली, मी आता तुम्हाला ते सांगते. जेव्हा आपण हे गहू पाकडून वगैरे घेतो ना, डायरेक्ट असे शिजायला न टाकता त्याला थोडंसं हलकं लाईट असं भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम सुटसुटीत आणि छान टेस्ट येते. नंतर जेव्हापर्यंत ते शिजते तेव्हापर्यंत मी इकडे डांगराची भाजी बनवायला घेतली, ज्याला काशीफळ म्हणता, कोणी गंगाफळ म्हणतं. तर मग कढईमध्ये थोडंसं ऑइल टाकून जिरे मोहरी टाकून कांदा फ्राय करायला ठेवला. तेव्हापर्यंत आमची आकू इकडे चपात्या करायला होतीच, आकूने चपात्या करून घेतल्या. कांदा लाल झाला, मी हळद आणि मीठ त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि मस्त छान पद्धतीनं मिक्स करून घेतलं. आणि हे जे आपलं डांगर काशीफळ जे होतं ते मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं आणि त्याला मस्त असं मिक्स करून नरम व्हायला ठेवलं. जेव्हापर्यंत ते शिजून म्हणजे गाढ होते ना तेव्हापर्यंत मग मी शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूणचा कूट काढून घेतला आहे आणि नंतर ते शिजल्याच्या नंतरच टाकायचं. शिजून टाकल्याच्या नंतर ते मस्त असं एकजीव मिक्स होतं आणि तशी भाजी पण मिक्स होऊन जाते. तेव्हापर्यंत भांडे वगैरे घासून घरबिरं झाडून मस्त स्वच्छ करून घेतलं, कारण ताई पण आल्या होत्या, म्हणजे माझ्या जाऊबाई आणि आकू तिची पण इकडे चालल्या होत्या, सुट्टी होती तर. मग आम्ही मिळून एक्स्ट्राच थोडंसं मग मी ते गव्हाच्या खपल्यांची खीर केली होती. आणि इकडे गूळ वगैरे किसून घेतला, तेव्हापर्यंत ते पण मस्त छान शिजून झालं. आमचे भांडे वगैरे घासून झाली. अकूला म्हटलं तू व्हिडिओ घे, तेव्हापर्यंत मी ही रेसिपी म्हणजे तुमच्याशी शेअर करते. आणि हे मिक्सरच्या जारमध्ये जे काही तुम्हाला दिसतं ना ते आहे वेलची पूड, सोप, सुंठ आणि जायफळ. थोडीशी साखर घालून मिक्सरच्या भांड्यातून काढली. साखर घातली ना की सगळं मिश्रण एकदम बारीक आणि मस्त छान पद्धतीने निघतं. नंतर त्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्याला मस्त असं एकजीव होईपर्यंत, पाणी सुटेपर्यंत गुळाला ना असं हलवून घ्यायचं, म्हणजे सगळं मिश्रण ना एकसारखं होऊन जातं. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मग तेल घातलं. आवडीनुसार तुम्ही तूप घालू शकता किंवा तेल घालू शकता, घरात जे अवेलेबल असलं ते घालायचं. माझ्याकडे तूप वगैरे संपलेलं होतं, मग मी थोडंसं तेल घातलं. तेलाने पण चांगलं लागतं. आणि त्याला तुम्ही दुधासोबत खा किंवा वरून तूप घालून खा किंवा म्हणजे असं वरून दूध मिक्स करून खा, जसं तुम्हाला वाटतं तसं तुम्ही त्या पद्धतीने खाऊ शकता. पण जेव्हाही तुम्ही बनवायला घेसाल ना त्याच्यापूर्वी ना त्याला थोडंसं लाईट भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम सुटसुटीत आणि आणखीन छान होती. मग सगळ्यांना मी बाऊलमध्ये वाढून दिली आणि दूध पण सोबत दिलं. म्हटलं आवडीनुसार ज्यांना जसं खायचं तसं त्यांनी खाऊन घ्यावं. आणि आम्ही दोघींनी पण गरम गरमच छान लागतं म्हणून आम्ही सगळ्यांनी आधी तेच खाऊन घेतलं आहे. म्हटलं जेवण नंतर करू. आणि यांनीच असे गच्च आमचे पोट भरायला आले होते ना, असं वाटत होतं जेवण करू की नको करू. सगळ्यांना जेवायला दिलं आणि आम्ही पण इकडे हे मस्त एन्जॉय केलं. आणि सगळ्यांचं झाल्याच्यानंतर आम्ही दोघींनी पण जेवायला घेतलं. असा गेला आमचा दिवस. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि प्लीज गाईज सपोर्ट करा. बाय.